नमस्कार, सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. वडापूर इथं बॅरेज बांधण्यासाठी निघाली निविदा. आदिनाथ साखर कारखान्याच्या निवडणुकीत दाखल सर्व अर्ज मंजूर. कुष्ठरोग निर्मूलनासाठी रन फॉर लेप्रसीद्वारे जनजागृती आणि अखिल भारतीय नागरी सेवा क्रीडा स्पर्धेसाठी सोलापूरच्या दोघांची निवड. घडामोडी विस्तारानं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर इथं भीमा नदीवर सोलापूर जिल्ह्यातील पहिले बॅरेज होण्याचा मुहूर्त निघाला असून यासाठी जलसंपदा विभागानं त्यासाठी अठ्ठावन्न कोटी रुपयांची निविदा काढली आहे. दोन वर्षात बॅरेजचं काम पूर्ण होऊन परिसरातील एक हजार नऊशे एकोणनव्वद हेक्टर शेतीला पुरेसे पाणी उपलब्ध होणार असल्यानं या भागातील शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. भीमा नदीवर हे बॅरेज अत्याधुनिक आणि स्वयंचलित असणार आहे. सध्या असलेल्या बंधाऱ्याला लागूनच हे बॅरेज होत आहे. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी दाखल झालेल्या दोनशे बहात्तर अर्ज अर्जांपैकी सर्व अर्ज म्हणजे दोनशे बहात्तर अर्ज छाननीत मंजूर झाले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी अमोलसिंह भोसले आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शिल्पा ठोकळे यांनी अर्जाची छाननी केली. सुरुवातीला दोघांच्या अर्जावर आक्षेप आले होते, त्याबाबत सुनावणी झाल्यानंतर तेही अर्ज मंजूर करण्यात आले. एकूण एकवीस जागांसाठी ही निवडणूक होत आहे. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम जनजागृती अंतर्गत रन फॉर लेप्रसी मॅरेथॉनचं काल आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी गुरुनानक चौकातील जिल्हा सामान्य रुग्णालय इथं हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील नागरिकांना देश कुष्ठरोग मुक्त होण्याच्या मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन केलं. या रॅलीत चारशे तीस विद्यार्थ्यांचा सहभाग होता. या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्यांमधून प्रथम तीन क्रमांकांना पारितोषिके देण्यात आली. यामध्ये पुरुष गटातून सुमित जावीर, अनिल चव्हाण, तेजस शिंदे तर महिला गटातून चैताली माने, अद्विका देशमुख, अनामिका राठोड यांना पारितोषिके देण्यात आली. त्याशिवाय उत्तेजनार्थ म्हणून कुंदन राठोड, सुभेदार गळवे, नम्रता धोत्रे यांना गौरवण्यात आलं. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, डॉक्टर मोहन शेगर यांच्या हस्ते विजेत्यांचा गौरव झाला.
ग्राहकांना वस्तू निवडण्याचा, त्याचा दर्जा आणि प्रमाण जाणून घेण्याचा आणि खात्री करण्याचा अधिकार आहे. ग्राहकांनी आपल्या हक्काबाबत जागृत असावं असं प्रतिपादन अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा पुरवठा अधिकारी सोलापूर यांच्यातर्फे जागतिक ग्राहक दिनानिमित्त ग्राहक हक्क दिन साजरा करण्यात आला. त्या कार्यक्रमात ठाकूर बोलत होत्या. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी ग्राहकांच्या हक्काबाबत प्रास्ताविकातून माहिती दिली. यावेळी श्रद्धा बहिरट, शोभना सागर यांनीही मनोगत व्यक्त केलं. जागतिक ग्राहक दिनानिमित्त काल सकाळी विद्यार्थ्यांची जनजागृती रॅली काढण्यात आली. तसेच जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहात शासनाच्या विविध विभागाची माहिती देणारे प्रदर्शनही भरविण्यात आलं होतं. आज रंगपंचमी. या निमित्तानं बाजारात रासायनिक रंगाबरोबर नैसर्गिक रंगही दाखल झाले आहेत. मात्र घरच्या घरी रंग बनवून अथवा नैसर्गिक रंग खेळण्याचा आनंद वेगळाच असतो. रासायनिक रंगाचे त्वचेवर, डोळ्यावर आणि केसावर परिणाम होत असतात. त्यामुळे नागरिकांनी नैसर्गिक रंगाचा वापर करावा असं आवाहन या क्षेत्रातील तज्ज्ञांनी केलं आहे. राज्य विधान परिषदेच्या पाच जागांसाठीच्या निवडणुकीमध्ये एका अपक्ष उमेदवाराचा अर्ज बाद ठरला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे संजय केनेकर, दादाराव केचे आणि संदीप जोशी, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय खोडके आणि शिवसेनेचे चंद्रकांत रघुवंशी या पाच उमेदवारांची निवड बिनविरोध होणार आहे. शासकीय सेवेत नोकरीच्या मोठ्या प्रमाणात संधी कमी होत आहेत. त्यामुळे प्रत्येकाला शासकीय नोकरी मिळणं अवघड आहे. त्यामुळे कुटुंबाचा आणि आपला आर्थिक विकास साध्य करावयाचा असेल तर तरुणांनी नोकरीपेक्षा उद्योग व्यवसायाला प्राधान्य द्यावं असं आवाहन यशदाचे प्रशिक्षक शिवाजीराव पवार यांनी केलं. महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील राष्ट्रीय सेवा सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं सतरा ते एकवीस मार्च या कालावधीत विद्यापीठात प्रेरणा राज्यस्तरीय युवा नेतृत्व शिबिर सुरू आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशीच्या व्याख्यानात ते बोलत होते. काल डॉक्टर वीरभद्र दंडे, उमाकांत चनशेट्टी, डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनीही वेगवेगळ्या सत्रांमधून मार्गदर्शन केलं. सोलापूर महानगर महापालिका आवारातील बागेतील झाडांना आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि परसबाग सोलापूरचे मुख्य प्रवर्तक नारायण पाटील यांच्या हस्ते बाटलीने झाडांना पाणी घालून एक बाटली पाणी झाडासाठी या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सोलापूर शहरात वृक्षारोपण केलेल्या रोपांना लोकसहभागातून नियमितपणे पाणी मिळावे या हेतूनं या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे.
सोलापूरचे भूजल तज्ज्ञ आणि भूगर्भशास्त्रज्ञ डॉक्टर श्रीनिवास वडगबाळकर यांना पहिला रामनदी सेवक पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. येत्या चोवीस ते सव्वीस मार्च दरम्यान ऑनलाईन किर्लोस्कर वसुंधरा रामनदी महोत्सव होत आहे. त्या दरम्यान सव्वीस मार्च रोजी सकाळी पुण्याच्या पत्रकार संघात ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होईल. शाल, श्रीफळ, पुणेरी पगडी, सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. वितरण व्यवस्थेअंतर्गत चार परिमंडळाच्या अधीनस्थ असलेल्या रास्तभाव दुकानातून सहा हजार त्र्याहत्तर साड्या वितरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पाडोळे यांनी दिली आहे. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुपूर क्लबच्या प्रभाकर देवकते आणि सोनाली शिंदे यांची निवड झाली आहे. एकवीस ते चोवीस मार्च या कालावधीत नवी दिल्ली इथं या स्पर्धा होणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या खो खो संघातून ते प्रतिनिधित्व करतील. देवकते हे सध्या मुंबई आस्थापनेवर तर शिंदे या सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. इचलकरंजी इथं होणाऱ्या भाई नेरुरकर करंडक राज्य खो खो स्पर्धेसाठी पात्र ठरलेल्या पुरुष आणि महिला संघाचे सराव शिबिर येत्या वीस मार्चपासून सुरू होत आहे. पुरुष संघाचे हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर तर महिला संघाचे वसुंधरा महाविद्यालयाच्या मैदानावर शिबिर होत आहे. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. मराठा सेवा संघातर्फे काढण्यात आलेली जिजाऊ रथयात्रा पंचवीस मार्चला सोलापूर शहरात येत आहे. बर्ड फ्लूच्या संसर्गामुळे गणपती घाटावर केले जात असलेले दशक्रियाविधी आता जुना पुणे नाक्याजवळील बाळे स्मशानभूमीत करण्याचा निर्णय पुरोहित संघानं घेतला आहे. लष्कर परिसरातील बालाजी मंदिरापासून दुपारी दोन वाजता आज रंगपंचमी निमित्त रंगगाड्यांची. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. वडापूर इथं बॅरेज बांधण्यासाठी निघाली निविदा. आदिनाथ साखर कारखाना निवडणुकीत दाखल सर्व अर्ज मंजूर. कुष्ठरोग निर्मूलनासाठी रन फॉर लेप्रसीद्वारे जनजागृती आणि अखिल भारतीय नागरी सेवा क्रीडा स्पर्धेसाठी सोलापूरच्या दोघांची निवड. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.